नमस्कार. सयाजीराव खूपच चिडलेले असतात, कारण जानकीने सयाजीरावचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो. त्यामुळे सयाजीरावची चांगलीच बोलती बंद झालेली असते. सयाजीरावला काय बोलावं तेच कळत नसतं. तो खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी सुद्धा खूप चिडलेली असते. जानकीला सुद्धा खूप राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, बस पुरे झालं आता. आता काही झालं तरी तुम्हाला सुटका नाही. आई बघितलं, ऋषिकेश तर आपल्या सौमित्र भाऊजींवरती आरोप करत होते, त्यांना नाही नाही ते बोलत होते, पण ते सर्व जे काही बोलत होते ना ते फक्त आणि फक्त या ऐश्वर्यामुळे, कारण या ऐश्वर्याने सगळं काही घडवून आणलं होतं त्या संपतला हाताशी धरून. आता तर मला त्यांच्या या वागण्याची खूप लाज वाटते, लाज. असं वाटतं की नाही आता बस झालं, आता तर मला या संबंधी काही बोलायचंच नाही, नको त्या गोष्टी मला उघडायच्याच नाही, बस म्हणजे बस, पुरे झालं आता. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी बस कर, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. हो केलं मी हे सर्व, काय करणार आहेस तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय करणार आहे मी? अगं तुला माहिती सुद्धा नाही मी काय काय करू शकते ती. तुला जर का कळलं ना तर कदाचित तू घाबरशील, कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल, कदाचित तू खूप मोठी हादरशील, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी खूप चिडलेली असताना ती सयाजीरावला बोलते, सयाजीराव आता तर तुझी धिंड काढणारच. खरं तर अहो जाऊ करायला सुद्धा लाज वाटते. मान असा मागून मिळत नसतो सयाजीराव, तो मान कमवावा लागतो आणि तुमची मात्र लायकीच नाही. एक गोष्ट मला कळून चुकली सयाजीराव, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, काय मिळतं काय तुम्हाला? माझ्या घरात आग लागून मिळतं काय? माझं घर उद्ध्वस्त करायला निघालात, माझं घर. पण जानकी, ऋषिकेश, रणदिवे जिवंत असताना आमचं घर कधीच उद्ध्वस्त होऊ शकत नाही. अहो तुम्ही कितीही संकट आणा, कितीही संकट आमच्या घरावरती आणण्याचा प्रयत्न करा, तरी सुद्धा जानकी आमच्या घरासमोर ढाल बनून राहील. ती घरावरती कोणतंही संकट कोसळू देणार नाही. काय आहे ना, ऋषिकेश आणि जानकी ही दोघं जोपर्यंत आहेत तोपर्यंत तुझ्यासारख्या माणसाला कोणीही धडा शिकवू शकतं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, प्लीज आई, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही माझ्या डॅडाशी बोलताय, तुम्ही माझ्या डॅडाशी अशा पद्धतीने बोलू शकत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो का, तुझ्या डॅडाशी अशा पद्धतीने बोलू शकत नाही का?
मग तुझ्या डॅडाशी बोलायचं तरी कसं ते तरी मला सांग. नाही ते तरी मला जाणून घेऊ देत, मला कळू देत तरी तुझ्या डॅडाशी नक्की बोलायचं तरी कसं. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, प्लीज आई, अपमान करायचा असेल तर माझा करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला ही गोष्ट कळली? नानांना किडनॅप केलंसच ना, नानांच्या आयुष्याची वाट लावायला निघालेलीस ना, एवढंच काय तर माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलेलंस. जर का ऐनवेळी नाना भेटले नसते तर कदाचित माझा नवरा तुरुंगात राहिला असता. पण ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, पण माझ्या नवऱ्याच्या केसाला सुद्धा तू धक्का लावू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्याची तोंड चांगलीच बोलती बंद झालेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी, तू स्वतःला समजतेस तरी कोण? एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कधी ना कधीतरी तू माझ्या विरोधात हरशील की नाही बघ. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या, मी कधीच तुला जिंकू देणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तू माझ्याशी जिंकू शकत नाहीस म्हणजे नाहीस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बस झालं हो आई, आता खूप झालं, आता तर मला काहीच ऐकायचं नाही. आई, आपण तर आता यांची धिंडच काढूया. आणि जानकी आणि सुमित्रा सयाजीरावची कॉलर पकडत त्याला फरफटत नेतात आणि त्याची चक्क धिंड काढतात. त्याची चांगलीच धिंड काढतात, त्याच्या तोंडाला काळं फासतात. एवढंच काय तर त्याच्या गळ्यात चपलांचा हार घालून मुळशी गावातून धिंड काढत त्याला फरफटत नानांच्या पायावर आणून टाकतात. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. नाना मोठ्याने बोलतात, काही झालं तरी या माणसाला मी कधीच माफ करणार नाही. हा माणूस म्हणजे माझ्या आयुष्याला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा लगेच नाना खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सयाजीराव बोलतात, नाना मला माफ कर, जेवढी माझी धिंड काढायची होती तेवढी तू काढलीस, पण नाना आता या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर माझ्या आयुष्याची वाट लागेल नाना, प्लीज. तेव्हा मात्र नाना बोलतात, अजिबात नाही, मी कधीच ही गोष्ट थांबवणार नाही. तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस, एवढं लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, अहो याला माफ करण्याचा तर प्रश्नच येत नाही, लवकरात लवकर याला पोलिसांच्या ताब्यात द्या. तेवढ्यात मात्र तिथे ऋषिकेश आलेला असतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, स्वतःच्या भावावरती आरोप केलेत, स्वतःच्या भावाला अडकवण्याचा प्रयत्न केला, ज्या भावाला लहानपणापासून ओळखलं त्या भावाला असं आरोपाच्या ह्याच्यात उभं करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही?
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज समजून घे ना. जानकी, निदान तू तरी असं म्हणू नकोस. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश आज मी खऱ्या अर्थाने हरले. ऋषिकेश, आज मला असं वाटतंय की तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश सर्वांसमोर सौमित्राची माफी मागतात. त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, दादा प्लीज तू माझ्यासमोर हात जोडायची गरज नाही. दादा, तुला जे दाखवण्यात आलं, तुला जे सांगण्यात आलं त्याच्यावरती तू विश्वास ठेवलास. दादा प्लीज असं करू नकोस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सौमित्र खरंच सॉरी, खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच सौमित्र मोठ्याने बोलतो, नाही, तुझं काही चुकलेलं नाही आणि तुला माफी तर मागायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा हा सौमित्र तुला कधीच एकटं पाडणार नाही, कायम तुझ्या सोबतच असेल. तेव्हा मात्र सौमित्र ऋषिकेशला मिठी मारतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो. त्यावेळेला जानकी सारंगला बोलते, बघितलं सारंग भाऊजी, बघितलं का, ज्या ऐश्वर्याला तुम्ही कायम पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत होतात, ज्या ऐश्वर्याच्या पाठीशी कायम तुम्ही उभं राहत होतात, त्याच ऐश्वर्याला आज तोंड घशी पडताना कसं वाटतंय सारंग भाऊजी? कारण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, नको सारंग भाऊजी, नको त्या गोष्टीचा विचार करूच नका, पण तुम्ही माझं माझं ऐकलतच नाही, तुम्ही स्वतःच तेच खरं केलं आणि शेवटी काय झालं बघितलं सारंग भाऊजी, शेवटी तुम्ही तोंड घशी पडलात, शेवटी तुम्ही काहीच करू शकला नाही सारंग भाऊजी. एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला हरू देणार नाही. तेव्हा मात्र सारंग जानकीकडे बघत बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी जानकी सयाजी आणि ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.